नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मसाला भेंडी. तर अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, चमचमीत आणि टेस्टी पण आहे. टिफिनसाठी पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर सर्वात आधी कढईमध्ये दोन चमचे तेल घेतले. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं आणि मोहरी टाकली. जिरं मोहरी छान फुलली की त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा आहे बारीक चिरलेला आणि एक टोमॅटो आहे बारीक चिरलेला, तर तो ॲड केला आहे. त्याच्यानंतर साधारणतः एक दोन चमचे इतके आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं ह्याची याची पेस्ट आहे बारीक वाटलेली, तर ती ॲड केली आहे. आणि हे सर्व जे आहे तर ते छान एकत्र परतून घेतले. कांदा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे सर्व जे आहे तर ते छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर कोरडे मसाले टाकायचे, तर त्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकली आहे. त्यानंतर साधारणतः एक दीड चमचा इतकं लाल तिखट आहे, तर हे घरी बनवलेले लाल तिखट आहे. त्यानंतर एक चमचाभर साधारणतः कश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तर ती ॲड केली आहे. त्यानंतर साधारणतः एक दोन चमचे इतकं धने जिरे पावडर आहे आणि एक दीड चमचा इतका गरम मसाला आहे. गरम मसाला हा ऑप्शनल आहे, कोणताही दुसरा मसाला तुम्ही भाजीसाठीचा असेल तर तो वापरू शकता, किचन किंग मसाला असेल किंवा भाजीचा कोणताही मसाला. आणि त्यानंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व जे मसाले आहेत तर ते परतून घ्यायचे आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं दही टाकलं आहे. दह्यामुळे जो चिकटपणा आहे भेंडीचा तर तो कमी होतो, टेस्ट पण छान येते. तर दही टाकल्यानंतर पण आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि जे भेंडी आहे तर ती थोडेसे मोठ्या साईजमध्ये त्याचे काप केलेले आहेत. मीठ टाकले चवीपुरतं. तर थोडीशी मोठ्या साईजमध्ये भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आणि ज्याप्रमाणे आपण वांग्याला फोडी करतो त्याप्रमाणे त्याला मध मधोमध परत एकदा कट करून करून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मसाल्यामध्ये छान अशी भेंडी एकत्र करून घ्यायची, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकलं आहे. मी लोखंडी कढईमध्ये करते त्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते, तर त्यासाठी मी अगदी थोडंसं पाणी टाकलं आहे. आणि झाकण ठेवून त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला याला वाफ देऊन घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही भेंडी अगदी बऱ्यापैकी शिजत आली आहे. आणि आपल्याला हे परत एकदा छान एकत्र परतून घ्यायचं आहे. आणि अगदी शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतका शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर परत एकदा छान एकत्र मिक्स करून घेते मी भेंडी आणि शिजलं आहे का ते पण बघायचं आहे. तर भेंडी ऑलमोस्ट झाली आहे. तर शेवटी शेंगदाण्याचं कूट टाकून आपल्याला हे परत एकदा छान असं एकत्र परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवली आहे मी. आणि चमचमीत अशी मसाला भेंडीची रेसिपी आहे तर ती तयार आहे. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली बारीक चिरलेली आणि त्यानंतर परत एकदा छान एकत्र कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट आहे तर ते छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर आजची रेसिपी आहे तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही चमचमीत अशी मसाला भेंडी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.